वाव. आज नाचू मैं छम छम छम, हो, आज नाचू मैं छम छम छम.
अरे कुंता, काय झालं? एवढी खुश आहे हं? गाणं म्हणून राहिली, तिकडे बाहेर आवाज येऊन राहिला. बापरे, कोणती खुशखबर आहे कुंता?
<laughs>
अरे सांग ना बापा, हं? खूप खुश दिसून राहिली ना.
अहो, खुशीचीच गोष्ट आहे ना.
असं का? कोणती खुशीची गोष्ट आहे? सांग सांग, लवकर सांग.
हो हो, सांगते सांगते बापा. ते लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही का, ते जमा झाले ना, मेसेज आला मोबाईलवरती.
अरे वा, अरे वा, बढिया बढिया.
जसा योजनेचं नाव आहे ना, लाडकी बहीण योजना. आता राखी येऊन राहिली हं, उद्या परवा राखी आहे परवाची. तर बरोबर हं, लाडकी बहीण योजनेचे पैसे 3000 रुपये खात्यामध्ये जमा झाले. मग सांगा बरं, आहे की नाही हं? आनंदाची गोष्ट आहे की नाही? म्हणून मी गाणं म्हणत होती आणि नाचत होती. काय झालं रे रमेश? हं? काहून हे कुंता काहून एवढी खुश दिसून राहिली?
आई, ते लाडकी बहीण योजनेचे पैसे 3000 रुपये जमा झाले म्हणते, म्हणून खुश आहे.
बाप रे बाप, झाला बापा. किती झाले कुंता, किती झाले जमा? गेली होती का बँकेत चेक करायसाठी? नाही नाही आई, बँकेत नाही गेली होती चेक करायला. मेसेज आला मोबाईलवरती की 3000 रुपये बँकेत जमा झाले म्हणून लाडकी बहीण योजनेचे. दरवर्षी राखीला द्या ना जी पैसे, राखी बांधायला जायचं आहे भावाला, द्या ना जी पैसे, हं? असं म्हणावं लागत होता. आता यावर्षी नाही, आता यावर्षी मस्त पैसे खात्यात जमा झाले, मस्त जाईन मी भावाला राखी बांधायला. पाय रे रमेश पाय, हं? आता काही पेले नाही तुझी बायको, काही खरी नाही बाबा. हं? सांभाळ रे बाबा आपल्या बायकोला.
आई, तू चिंता करू नको ना.
मी कशाला चिंता करू बापा, माझ्याही खात्यावर होतात ना पैसे जमा, पण मी हिच्यासारखी कुदत नाही बापा, हे तर जास्तच कुदून राहिली. आई, तुम्हाला मी सांगू नाही शकत, एवढी खुश आहे, एवढी खुश आहे, मी सांगूच नाही शकत तुम्हाला, खूप खुश आहे मी. <laughs> हा, दिसून राहिला दिसून राहिला, नको सांगू नको सांगू.
अरे कुंता, मोबाईलवर मेसेज आला म्हणते, पण मी का म्हणतो, बँकेत जाऊन बघ ना, हं? जमा झाले की नाही, एंट्री वगैरे करून बघ.
अरे हो, शांताताईकडे जाते मी आणि शांताताईला चल म्हणते. बरोबर म्हणल्या तुम्ही हं? की जाऊन बघ म्हणून बँकेत. झाली बाबा, हे पागल झाली हे कुंता, कधी पैसे पाहिलं का नाही तर माहीत नाही. 3000 रुपये तिच्या खात्यामध्ये जमा झाले तर अशी करून राहिली बापा बापा, नाचून राहिली का गाणे का म्हणून राहिली बापा बापा.
शांता, ओ शांता, वा वा वा, हं? इथं मोबाईल पाहत बसली आहे. मी आवाज देतो तर कुक नकाक नाही करत आहे शांता. नाही म्हटलं, काही आहे भान हिला? काही भान नाही आहे. पण कशी मोबाईलमध्ये, कशी मोबाईलमध्ये घुसली आहे ना, कसं पाहून राहिली बापा. ओ शांता,
काय आवाज दिला का?
बरी आहे का का? किती वेळचा बोलत आहो मी, हा?
हो, बोलून राहिल्या माहित आहे, पण मला वाटलं कोणासोबतही बोलत असणार.
ते मुलांना म्हणत राहते आणि आज बघ ना, हा स्वतः मोबाईल पकडून मस्त बसली आहे.
बापा बापा, आता किती दिवसाच्या नंतर हातात मोबाईल धरली तर तुम्ही झाला टोंपे मारणं सुरू नाही तुमच्या? असं तर माणूस कामा कामा कामामध्ये राहते. हं? मी मोबाईल वगैरे काही बघत नाही आणि आज थोडासे का पकडली तर बापा टोंपे मारून राहिले.
अरे शांता, टोंपे नाही मारत मी, आवाज दिलो, तू ऐ नाही म्हटली म्हणून.
आणि हे बघा, मी काही मोबाईल वगैरे बघत नव्हती काही, हं? ते मॅसेज बघत होती. ते लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार होते ना, तर जमा झाले का म्हणून बघत होती. आताच राधाताईचा फोन आला होता, झाले का म्हणत होते तुमचे पैसे जमा. मी म्हटली माहित नाही बापा.
दादाचे झाले का पैसे जमा?
मेसेज आला म्हणत होते की पैसे जमा झाले म्हणून बँकेत.
अरे वा, बढिया. झाले का मग तुझे पैसे जमा? पाहत होती ना मेसेज?
इथे तर काही दाखवत नाही बापा मेसेजमध्ये.
<laughs> पायता वगैरे येते का तुला, हा?
हसा माझ्यावर हसा. आता एवढी अळण नाही आहे, हं? ते पाहता वगैरे येते मेसेज गिसेज. असे हसून राहिले बापा, जसा काही मला पाहता येतच नाही.
राहू दे राहू दे, तो व्हॉट्सअप वगैरेच तर पाहायचा राहिला तर पोराला आवाज देते.
अहो, आता कुठं आवाज देते? पहिले पहिले समजत नव्हता ना म्हणून विचारत होती. <laughs> आणि तुम्ही हं? तुम्हाला इथं नाही येत होता? तुम्ही पण तर विचारतच होते ना आणि चालले माझ्यावर हसतात. आता आपल्या जमान्यामध्ये हा मोबाईलच नव्हता ना, टचवाला म्हणतात तो, तो बटनावाला होता लहानसा. मी तर नाही म्हणत होते हा मोबाईल घ्यायसाठी.
बरोबर आहे ना, समजत नाही काही नाही ना, कशाला घ्यायचा म्हणत होतो.
मग आता घेतले तर कसं समजते? मस्त पाहता ना व्हिडिओ.
आता मोबाईल आहे तर पाहिजे नाही तर का?
बघा बरं, तुम्हाला समजते ना? मेसेजमध्ये बघा बरं, जमा झाले का तर पैसे?
झाले असतील ना शांता, खूप जणांचे पैसे जमा झाले म्हणतात. नुसतं जिकडे तिकडे त्यात चर्चा आहे, दुकानात बसा ना. मज्जा आहे बाबा तुमची बायांची तर, हा? मस्त 3000 रुपये जमा झाले म्हणतात. आई.
अरे बघ, आता विशाल तुला आवाज देणारच होती मी. अरे ते 14 तारखेपासूनच खूप जणांचे पैसे जमा झाले ना, हं? माझे पैसे जमा झाले की नाही तर काही मेसेज बिसेज आलाच नाही ना. आता ह्यावाल्या मोबाईलमध्ये, तुझ्या पप्पाच्या मोबाईलमध्ये पाहत होती बाबा, हं? आता इथं काही मेसेज आहेच नाही.
आई, आला ना मेसेज.
मेसेज आला?
हो आई, हो, मेसेज आला, कालच आला मेसेज. पण ते मोबाईलमध्ये रिचार्ज संपला होता ना, आता मारलं होतं ते, मग मेसेज दिसले.
असं का? आणि मी इकडे पाहते या मोबाईलमध्ये.
आई, तो बँकेमध्ये माझ्या मोबाईल नंबर दिला आहे ना, म्हणून माझ्या मोबाईलवर आला मेसेज. ते माझ्याजवळ आहे, ते आधीच्या नंबरची सिम आहे ना.
असा असा, म्हणून. आता तू पुष्कळ जणांचे फॉर्म भरून दिला ना, झाले का आता त्यांचेही जमा?
आता तुझे जमा झाले तर त्यांचेही झाले असतील ना.
ललिता वहिनी, ते लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का तुमचे? माहीत नाही सूर्यकांताताई, तुमचे झाले का पैसे जमा? तेच तर वहिनी, काही मेसेज वगैरे आले नाही मोबाईलवरती. आता कोणता वहिनीचा फोन आला होता, त्यांचे पैसे जमा झाले म्हणून असा मेसेज आला म्हणत. हो का, मोबाईलवरती येते का मेसेज? हो हो, मोबाईलवरती येते मेसेज, पण मला की नाही काही मेसेज वगैरे आला नाही. कुंता आणि तू एकाच दिवशी भरलो म्हणते, तर तिचे पैसे जमा झाले ना, तुझे नाही झाले का? तर आता जो मोबाईल नंबर दिला तिथं त्याच मोबाईल नंबरवर पाहिली तर नाही आला आहे मेसेज. माझा विचार आहे बँकेतच जाऊन पाहावा, झाले असतील पैसे जमा तर काढूनही टाकायचा, आणि जर नाही झाले असतील जमा तर काहून नाही झाले वगैरे चौकशी करावं लागेल नाही का? अजून म्हणजे का चुकला, का लागते असं तसं. हो बरोबर म्हणून राहिली तू. हो तर आता हे आमच्या इथले चालले, त्यांच्यासोबतच चालली जाते गाडीवर. हो हो, जाऊन पाय, तसेच कर. ते बघून घ्या वहिनी, मेसेज आला की नाही तर. हो आता पोराला फोन करून विचारावं लागेल बाबा, आता त्याचाच नंबर देऊन झाला होता. हो विचारा विचारा. आता तुमचे पैसे जमा झाले तर मस्त जोरासोरावर राखी आहे मग. <laughs> का वहिनी, हं? किती पैसा आला ना तर कमीच राहते. हा काम तो काम येऊनच राहते. हो तो तर आहे म्हणा, पण मी काय म्हणते सूर्यकांत ताई, माझ्या खात्यावर अगर पैसे जमा झाले की नाही लाडकी बहीण योजनेचे, इथं बाबा पहिले साडी घेईन आपल्यासाठी. आता हे राखीची भेट म्हणून भावाकडून साडी, अशा याच्यानं मी साडी घेईन. हो हो वहिनी, बरोबर आहे तुमच्या म्हणणं. चला बापा मी जाते, त्यांची वेळ झाली जायची. मी सांगितली नाही काही नाही येते म्हणून, नाही तर चालले जातील. हो हो, जा चेक करून ये.
काय झालं ललिता?
काही नाही, सूर्यकांता आली होती, म्हणत होती, विचारत होती ते लाडली बहीण योजनेचे पैसे जमा झाले का म्हणून. आता विचार केली चिकूला फोन लावून विचारतो म्हणून, त्याच्या मोबाईलवर गेला असेल मेसेज नाही का?
अरे आता चिकूचाच फोन आला होता, सांगत होता मेसेज आला म्हणून, हं? पैसे याच्या बँकेत जमा झाले म्हणून. आता म्हणत होता चिकू बँकेत जाऊन पाहिल मम्मी म्हणून.
काय म्हणता, मेसेज आला?
हो हो, जसा फोन केला चिकू ना तसाच आलो मी तुला सांगायला.
अरे वा, आता मस्त भारी साडी घेतो. किती म्हणत होता, किती जमा झाले म्हणत होता?
अरे 2 महिन्याचे जमा झाले ना, सगळ्यांच्याच खात्यावर झाले 2 महिन्याचे जमा.
असं का, म्हणजे 3000 झाले नाही?
हो हो, 3000 रुपये झाले जमा. ज्यांच्या मोबाईलवर मेसेज आला ना, ज्या पैसे जमा झाले म्हणून, त्यांच्या अकाउंटवर झाले 3000 रुपये जमा. आता चौकामध्ये होतो तर त्याच गोष्टी सुरू होत्या ना.
असं का? आता कोणासोबत जाऊ बापा बँकेत? हं? शांताताई येते का तर विचारून पाहतो, त्यांच्यासोबतच जावं लागेल.
हो चालली जा ना, चेक करून येऊन जा.
हो जाते. आणि बघा हो, हं, एक साडी घेऊन राहिली मी.
घे ना बापा, तुझ्या भावानंच पैसे पाठवलं तर मी का नाही म्हणणार आहो.
विशाल, तुझ्यावर विश्वास ठेवून आम्ही तुझ्याजवळ फॉर्म भरला. हां.
काकू तुमचा फॉर्म बरोबरच भरलो मी.
असा हे आहे बरोबर भरला? हं? असं भरला का बरोबर? हं? लोकांचे पैसे जमा झाले, मेसेज येतात, हं? आणि आमचे तर पैसे जमा झालेच नाही ना. नाही जमत होता तर सरळ सरळ म्हणायला पाहिजे होता का काकू माझ्याने जमत नाही, तुम्ही दुसरीकडे भरा म्हणून. कोण बोलून राहिली बाबा एवढ्या जोरा जोरात?
पण काकू मी बरोबरच भरलो ना, सगळी OTP वगैरे सगळी चालू होती मोबाईलवरती.
काय झालं हो दुर्गा, काहून एवढ्या जोराजोरात बोलून राहिली ना भडकून राहिली माझ्या पोरावर? का केलं माझ्या पोरानं? ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म विशालनं भरून दिला ना? हा तर मग भरून दिला ना तेव्हा तर मार म्हणत होती ना, हा विशाल मोठा चांगला आहे ना, आता काहून भडकून राहिली तर? भडकून नाही तर का? हा पैसे जमा नाही झाले ना, मेसेज नाही आला, काही नाही आला, कसा भरला ना कसा नाही, तर नाही जमत होता तर सांगायला पाहिजे होता, आम्ही दुसरीकडे भरला असता. जात होता ना आम्ही सेतूमध्ये, हां तुम्हीच तर आवाज दिले, हं, कशाला जाता, विशाल भरते ना माझा, हां इथंच भरा ना फॉर्म म्हणून. असा होते नाही का? हं? ज्याचा करावा भला आणि तोच मग काय म्हणतात ते मन आहे ना, येतही नाही पूर्ण मन बापा मला. कदर नाही राहत, भला केलं ना कदर नाही राहत. घेतलं असतं माझ्या पोरानं 100-100 रुपये तर बरोबर कदर आली असती. फुकटात काम करून दिलं ना तरी तुम्ही दोन गोष्टी सुनावून राहिल्या त्याला. कोणा नाही देऊ म्हणलं पैसे? हा कोणा नाही पैसे देऊ म्हणला? आम्ही तर धर म्हणत होता, हं? धरायला पाहिजेत होता ना, आता आमचं काम बिघडवलं ना तर. पक्की पागल आहे दुर्गा तू. कशाचं तुझं काम बिघडलं? बिघडलं नाही तर का? हं? माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या वहिनीचा फोन आला, माझ्या आईला पण मिळाले पैसे, जमा झाले बाई पैसे, जमा झाले बाई पैसे असे करतात. आणि मोबाईलमध्ये पाहिला तर मेसेज नाही, काही नाही आलाय आम्हाला. हो रजनी, हं? तुलाही मेसेज नाही आला का? नाही ना ताई, मेसेज वगैरे काही आला नाही. दुर्गा ताई, त्या विशालला बोलून काय होणार आहे? हा चला ना बँकेमध्ये चेक करून पाहू. का बँकेमध्ये चेक करून पाहू, का बँकेमध्ये चेक करून पाहू म्हणून राहिली तितक्या वेळची? तू घाबरत असेल, मी नाही घाबरत. पागल झाली का का बाबा दुर्गा? अशी तर बोलत नाही ना, आज का झाला हिला?
काकू हे बघा मी काय म्हणतो.
काय म्हणून राहिला?
एक काम करा, तुम्ही बँकेमध्ये जा. कोणाकोणाचे आधार लिंक वगैरे नाही आहेत बँकेमध्ये तर त्यांचे पैसे जमा नाही झाले. तर आता तुमचे पैसे जमा काऊन नाही झाले तर ते बँकेत जाऊन तुम्हाला माहीत होईल. नाहीतर मग कोणाकोणाचे अकाउंट म्हणजे खाते दोन बँकेचे राहतात. इथं दिला दुसऱ्याच बँकेचा खाता आणि मग तुमचा मोबाईल नंबर, आधार कार्ड तो दुसऱ्या बँकेत लिंक राहते. त्याच्यामुळे मग माहीत आहे का ते दुसऱ्या बँकेमध्ये जमा होतात पैसे. असाही पुष्कळ जणांसोबत झालेला आहे. म्हणून म्हणतो तुम्हाला गुस्सा वगैरे करू नका. आधी जा तुम्ही बँकेमध्ये चेक करा आणि कोणता प्रॉब्लेम आहे तो मग सांगा वाटल्यास. हां, माझ्या हाताने चूक झाली का तर मग मी पाहते.
आता माझ्या पोरानं एवढे फॉर्म भरून दिला, हं? माझेही पैसे झाले जमा. हं? त्या कुंताचा पण फोन आला होता पैसे जमा झाले म्हणून. इथूनच त्यांना आपल्या आत्याचाही फॉर्म भरून दिला, मग त्यांचे पण झाले जमा पैसे. आता चांगला विचार केली बाबा तुमचा, चांगला भला सोचली तर तुम्ही पहा ना. आई बघा मी काही नाही बोलत आहे बाबा, हां मला नका म्हणू. चला ना दुर्गा ताई, चला ना बँकेत जाऊन पाहू. हो बरोबर म्हणते तू, हा काही विशाल सांगत नाही. चल शांताताई, विशाल वाईट मानून घेऊ नका, मी तिला किती वेळची समजावत आहे पण माहीत नाही बाबा काहून भडकली तर ते. इथेही यायला नाही म्हटली मी, मी म्हटली बँकेत जाऊन पाहू. ए रजनी येऊन राहिली की नाही का जाऊ? हो येते येते आली. जा बाई रजनी, जा जा तू जा, हं? आम्ही नाही वाईट मानून घेत. ठीक आहे ताई, मग बोलतो नंतर. हो हो हो. त्या दुर्गानं तर सारा मूड खराब करून टाकला. मस्त लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले माहीत झाला तर मस्त खुश होती मी. हे पागल कुठली नाही तर पक्की उसने आकलीची बाई आहे ही.
जाऊ दे ना आई, का करते हं? पण काही वाईट केलाच नाही तर कशाला घाबरायचं?
हो बरोबर आहे तुझ्या म्हणणं बेटा.
आपण तर चांगलाच काम केला हं? त्यांचा फॉर्म वगैरे भरून दिला. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
ताई, काय झालं? कुठं काय झालं बाबा? काहीच तर नाही झालं. नाही, हे रजनी ना दुर्गा बडबड करत जात होते ना, मी विचारली दुर्गाला की काय झालं म्हणून. ते रजनी बोलतच होती माझ्यासोबत, तर ते दुर्गानं हात खिचून नेलं बा तिचा. अरे माहीत नाही, त्या दुर्गाचा दिमाग खराब झाला आहे बयाडचा. आता ते लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणाकोणाचे जमा झाले, आता कोणाकोणाचे नाही झाले, सगळ्यांचेच कुठे झाले आहेत? तर ते तिचे जमा नाही झाले आणि मेसेजही नाही आले, म्हणजे दोघीचे नाही झाले. तर ते आले नाही, या विशाललाच काही बाई बोलायला बसली बापा ते दुर्गा. म्हणते तू कसा कसा फॉर्म भरला म्हणते, आमचे पैसे जमा नाही झाले. बापा बाबा, काही सांगूच नको. बयाड आहे का हे? हं? माझे तर झाले बापा, विशाललाच तर भरून दिलं फॉर्म. आणि ताई, तुझे इथे झाले म्हणली ना मी फोन केली तर? हो हो, मेसेज आला म्हणते विशाल, झाले म्हणते पैसे जमा. आता आपण सुरुवातीलाच भरलं नाही का? आता एका वेळेसच कुठे सगळ्यांचे पैसे जमा होणार आहेत का? असा बापा धीर नाही बायांना. अच्छा, खाव खाव करतात, पैसे जमा नाही झाले का? हो ना बापा, पक्की पागलच दिसली हे तर दुर्गा.